भास्करराव जाधव साहेब बोलले, नंतर वडेट्टीवार साहेब बोलतायत. ते दोन्हीही तसं पाहिलं तर त्यांच्या पक्षाचे प्रमुख लोक आहे. आणि इथे फक्त चर्चा सुरू झाल्यापासून कृषी मंत्री तर नाहीच आहेत, जलसंधारण मंत्री आले, आता लोढा साहेब इथं आलेले आहेत.
सचिव मॅडम,
लोढा साहेबांचा आणि कृषीचा ह्याचा काही संबंध तरी आहे का?
बोला मंत्री महोदयांना बोला.
अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतोय की या महाराष्ट्रातल्या सरकारला खरं तर शेतकरी हा यांचा आता काही भाग ठरलेला नाही असंच आम्हाला वाटतंय. मोठ्या मेहनतीनं, कष्टानं भांडून, सस्पेंड होऊन आम्ही हे चर्चा आणली आणि याच्यामध्ये सरकारचं जे काही आता चित्र या ठिकाणी दिसते आहे, त्यांचे ते लॉबी पण ते आपल्याला अदृश्य लॉबी आहे, पण तिथेही अधिकारी नाही, काय ती अदृश्य झाली. हे अशी वांजोटी चर्चा करून काय करायचं आहे इथं? काय करायचं आहे?
nana पटो हे होते, राठोड साहेब होते, ते गेले, दहा मिनिटात येणारे सांगून गेले.
नाही नाही, कोण पण आहे. मला इमारतीचे शहरातल्या, मुंबई शहरातले इमारतीचे जंगलातले, इमारतीच्या जंगलातले मंत्री बसलेले आहेत. अहो सुधीर भाऊ, तुम्हाला तरी हे आवडतं का?
नाही, राठोड साहेब येऊन राहिले, पाच मिनिटात सांगून गेले.
परवा सन्माननीय तालिका अध्यक्ष असताना अतिशय स्पष्टपणे सूचना झाल्या आहेत की कमीत कमी मंत्री महोदय, कॅबिनेट मंत्री महोदय कदाचित कॅबिनेटच्या व्यस्ततेत असतात, पण कमीत कमी जे अधिकारी त्या विभागाचे आहे, कृषी विभागाचे सचिव असतील किंवा जलसंधारणाचे सचिव असतील किंवा जे विषय त्या चर्चेमध्ये उपस्थित झाले आहेत त्या सचिवांनी तर राहावं.
हे सूचना मॅडम,
कोणीच अध्यक्ष महाराज राहणार नाही. तर मग या चर्चेला जी गंभीरता पाहिजे, म्हणजे मी तर मंत्री महोदयांना धन्यवाद देईल की त्यांचा काही संबंध नसताना मंत्री महोदय बसले तरी आहेत, यांच्यापासून इतरांनी आदर्श घेतला पाहिजे. यांचे पासपोर्ट फोटो काढून त्यांच्या खिशात ठेवण्याची आवश्यकता अध्यक्ष महाराज. हा अध्यक्ष महाराज हे बरोबर नाही आहे, अधिकारी तर असले पाहिजे.
भास्करराव जाधव साहेब बोलले, नंतर वडेट्टीवार साहेब बोलतायत. ते दोन्हीही तसं पाहिलं तर त्यांच्या पक्षाचे प्रमुख लोक आहे. आणि इथे फक्त चर्चा सुरू झाल्यापासून कृषी मंत्री तर नाहीच आहेत, जलसंधारण मंत्री आले, आता लोढा साहेब इथं आलेले आहेत.
सचिव मॅडम
लोढा साहेबांचा आणि कृषीचा ह्याचा काही संबंध तरी आहे का?
बोला, मंत्री महोदयांना बोला.
एक तर मंत्री कृषीचा मंत्री, कृषीचा किमान राज्यमंत्री, राज्यमंत्री नसेल सेक्रेटरी, सेक्रेटरी नसेल उपसचिव, मग एखादा कक्ष अधिकारी तरी आणून बसवा नाही ते.
लोढा साहेब त्यांचं म्हणणं आहे कृषी मंत्री पाहिजे. नाही, चालू चालू द्या तुमचं, बोलवत आहे, येत आहेत राठोड साहेब, येत आहेत. नाही, राठोड साहेब येत आहे ना.
लोढा साहेब बसलेले आहेत.
काय अहो, आम्हाला मागच्या वेळेस सभा अध्यक्ष महोदया अध्यक्ष महोदया मी पाठीमागच्या वेळेस वरच्या सभागृहात होतो. मला वाटलं आमच्या वरच्या सभागृहाची अवमानना झालेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त डिग्रेशन ह्या ह्या सभागृहात व्हायला.
नाही, अधिकारी अधिकारी बसलेले आहे कक्षामध्ये.
अध्यक्ष महोदय, सर्वांना माहिती आहे कॅबिनेट होती.
लोढा.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्ही सर्व सांगितलं, कॅबिनेट होती, सर्वजण कॅबिनेटमध्ये होते. कॅबिनेट संपलं, लगेच आम्ही इथे आले. एक, दोन, मुंबईच्या आमदार होणं, मुंबईच्या मंत्री होणं काही गुन्हा आहेत का? हे तुम्ही एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे तुम्ही जे वारंवार सांगता ते भवन कन्स्ट्रक्शन, हे काय स्वतःच्या बिझनेस स्वतःच्या नावावर करणं काही गुन्हा आहे का? मी बिझनेसमध्ये नाही आहे. एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी तुम्ही असं आहे, तुम्ही बोला, तुम तुम्ही सेठ, तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून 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 एक एक मिनिट, एक मिनिट वडेट्टीवार साहेब, तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून कोणाने ते असला पाहिजे हा मी पण सहमत आहे. तरी पण तुम्ही ते मुंबई व्यवसाय यावर राहू द्या, तुमच्या ते विषय तुम्ही मांडा. माझी रिक्वेस्ट आहे.
सन्मान्य मंगलप्रभात लोढाजी, मला वाटत नाही आपण काय ऐकलं मला माहीत नाही, पण आपल्या बिझनेसबद्दल कोणी उल्लेख केलेला नाही, अजिबात नाही. नाही ना, कोण म्हणाल? गैरसमज करून घेऊ नका तुम्ही. त्यांनी असं म्हणाले की कोणतरी शेतीविषयक असला पाहिजे. अध्यक्ष महोदया, मी ते हा अध्यक्ष महोदया, हे जे सुधीर भाऊनी, येस सुधीर भाऊनी, सुधीर भाऊ सुधीर भाऊ सुधीर भाऊ परवांच्या दिवशी दुर्दैवानं तुम्ही बी एस सीला नव्हतात. तुम्ही बी एस सीला त्या दिवशी पाहिजे होतात, तुम्ही असतात ना त्या दिवशी हे अनेक विषय मी मांडले आणि तिथे असणाऱ्या सगळ्याच लोकांनी त्याचं समर्थन केलं. सगळ्यात काय एक प्रथा काय पडून गेले की चर्चा सुरू झाली की एक कॅबिनेट मंत्री असला की सभागृह बंद करता येत नाही, म्हणून एकानंच कोणीतरी बसायचं, बाकीच्यांनी बसायचं नाही. कंपल्सरी सिटिंग असतं की नाही मला सांगा तुम्ही, असतं. आणि म्हणून हे काय चाललंय, कृषीवर चर्चा चालली, कृषी मंत्री नाही, फलोत्पादन मंत्री असायला पाहिजे का नाही, असायला पाहिजे, जलसंधारण मंत्री असायला पाहिजे, तसा विचार केला तर इरिगेशन मिनिस्टर असला पाहिजे, असे संबंधित असले पाहिजेत. लोढा साहेब, तुमच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, पण ही चुकीची प्रथा आहे, हे चुकीचं पडतंय, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. येस.
नाही नाही अध्यक्ष महोदय, मी एवढंच म्हटलं की तुम्ही मातीतल्या तिथे नाही तर जंगलातले, सिमेंटच्या जंगलात, एवढंच माझा उल्लेख होता. मी व्यवसायासाठी अजिबात नाही, अजिबात. अहो तुमची तारीफच केली आम्ही, तुम्ही तारीफच केली आम्ही.
<laughs> तुम्हाला तुमचं अभिनंदन केलं आम्ही. नाही, कोणाला बोलवताय आता? काय बोलवायचं?
येत आहेत, येत आहेत ना राठोड साहेब येत आहे, बोलवलंय, पाठवलं.
हा, अरे राज्यमंत्री तरी किमान. हा आमचा विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे, सचिव तरी बोलवा.
आपण ऑलरेडी मेसेज दिला, दहा मिनिटामध्ये सर्व येतील. तुम्ही माझ्या रिक्वेस्ट नाही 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 नको नको, ते सभागृह आम्ही तहकूब करू शकत नाही.
दहा मिनिटात येत आहे. वडेट्टीवार साहेब तुमचं चालू द्या, येतात दहा मिनिटात, निरोप दिलेला आहे, चालू करा ना. आहेत ना लोढा साहेब?
सभागृह आम्ही तहकूब तुम्ही तहकूब करू शकत नाही. आम्ही आम्ही बसलेले आहे इथे, मंत्री प्रतिनिधी बसलेले आहे, त्या ते ज्येष्ठ आहेत, त्यांच्या सन्मानासाठी ते कृषी मंत्री किंवा राज्यमंत्री येत आहेत, दहा मिनिटात येत आहेत तिथे. तोपर्यंत सुरू करा, माझी रिक्वेस्ट आहे प्लीज.
कोरम पण नाहीये.
हो, आम्ही विरोधी पक्षनेता राहिलोय महाराष्ट्रामध्ये. आम्ही मी पण तुम्ही सात वेळा, मी पण सहा वेळा झालं. तुम्हाला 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 सांगतो मंत्री महोदय, असं कधीच झालं नाही. तुम्ही इतिहास काढा, किमान कॅबिनेट नाही तर राज्यमंत्री झाला ना, संपले नाही कॅबिनेट. तुम्ही आलात ना, तुम्ही आलात तसे ते मंत्री यायला पाहिजेत. आता मला कृषी विभागाने काढलेल्या जी आरवर बोलायचं आहे. कोण नोंद घेईल? काय नोट घेताय तुम्ही? काय जी आरची नोट घेणार? हो, इतकं असं नाही होत. तुम्हाला जरा समजून घ्या. आम्ही काही तुम्हाला जाणून बुजून असं बोलत नाही की आम्हाला कोणाला तुम्हाला काही हे करायचं नाही आहे, डिवचायचं. असं कसं चालेल? एक सचिव नाही, उपसचिव तरी नाही त्या जी आरची नोंद करून घ्यायला.
नाही नाही, सचिवांच्या बाबतीत मुख्यमंत्री.
आणि मागच्या वेळेस एवढा आता असं आहे, आम्ही बोलायचं म्हणजे कोणा दिवाळीकडे पाहून बोलायचं काय या सभागृहाच्या?
अधि अधिकारी वर्ग आहे ना, वर लिहून राहिला अधिकारी वर्ग आहे.
दहा मिनिटं सभागृहात तहकूब करा. नाही, हे ताई आपल्या अध्यक्ष महोदय बरोबर नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.